नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी आल्यामुळे अवंतिका खूप खुश होते आणि चला वहिनी घरामध्ये मी तुम्हाला हळदी कुंकू देते. तेव्हा मात्र जानकी नकार देते, मी येईल घरी पण तेही मानाने आणि मनाने. आणि हे ऐकून मात्र सुमित्राला फारच वाईट वाटतं, परंतु जानकी मात्र तिथेच उभी असते आणि आता अवंतिका म्हणते ठीक आहे पण जायचं नाही, मी आलेच इतक्यात. दुसरीकडे मात्र आता अवंतिकाने नवीन साडी जानकीसाठी काढलेली असती वाण म्हणून, ती बदलून मात्र आता ऐश्वर्या त्या जागी जुनी साडी ठेवते आणि आता घाईघाईने अवंतिका जाऊन तिचं वाणाचं ताट घेऊन येते. त्यानंतर मात्र आता ती लगेचच जानकीला हळदी कुंकू लावते आणि आता घरातल्या सगळ्या बायकासुद्धा बाहेर येतात. त्यानंतर ऐश्वर्यासुद्धा तिथे येते. इकडे मात्र आता अवंतिका खूपच सुंदर दिसते आहे असं मात्र जानकी तिचं कौतुक करू लागते. त्यानंतर दोघीही एकमेकींना हळदी कुंकू लावतात आणि आता इकडे जानकीला मात्र अवंतिका वाणही देते. वाण दिल्यानंतर मात्र दोघीही जणी खूपच खुश असतात. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या तिथे येते. काय आहे ना, तुझ्या लायकीप्रमाणेच ही अवंतिकाने तुला वाण दिला आहे, तुला तिचा फार पुळका आहे ना, तर आता तू जरा एकदा उघडून बघ, तिने तुला जुनी साडी दिली आहे वाणामध्ये. तेव्हा मात्र अवंतिका चिडते आणि ती म्हणते काही काय बोलते का ऐश्वर्या, नाही मी नवीन साडी दिली आहे. आणि आता लगेचच ती स्वतः बॉक्स खोलून बघते तर त्यामध्ये जुनी साडी असते. आणि हे बघून मात्र आता अवंतिका बोलू लागते की वहिनी मी खरंच सांगते तुम्हाला, मी नवीन साडी दिली होती. त्यानंतर मात्र आता जानकीच्या लक्षात येतं खरं काय झालं आहे, परंतु ऐश्वर्या नेहमीसारखं पुन्हा जानकीचा खूप अपमान करते आणि हे मात्र सुमित्रा ऐकत असते. दुसरीकडे मात्र आता हळदी कुंकू लावून झाल्यानंतर जेव्हा अवंतिका जानकीच्या पाया पडते तेव्हा जानकी मात्र तिला अखंड सौभाग्यवती राहा आणि खुश राहा असा आशीर्वाद देते. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता साडीच्या प्रकारामुळे खूपच गोंधळ झालेला असतो आणि आता अवंतिका म्हणते वहिनी तुम्ही दोन मिनिटं थांबा, मी आत्ता नवीन साडी घेऊन येते आतून. तर तेव्हा मात्र जानकी म्हणते नाही थांब जरा. आणि त्यानंतर ती साडी हातात घेऊन लगेचच जानकी ओळखते की अगं ही साडी आईंची आहे आणि ती पण पहिल्या संक्रांतीची. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि आता जानकी त्याच्यातनं सुद्धा चांगलं शोधते की ही साडी मला भेटली आहे म्हणजे आईंचा आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहणार आहे हे मात्र नक्की आहे. तेव्हा मात्र तिथे उभी असलेल्या सुमित्राजवळ जानकी जाते आणि ती साडी तिला दाखवते, म्हणते बघा नाही ही मी बरोबर ओळखली ना साडी. तर सुमित्रा तिला साडी मागते तर जानकी म्हणते नाही ही मला भेटली आहे ना, आता ही माझ्याकडेच राहणार. आणि आता सुमित्राला मात्र फारच वाईट वाटतं. त्यानंतर आता जानकी ऐश्वर्याला thank you म्हणते आणि परत म्हणते सॉरी हं, अवंतिकाला thank you म्हणायला जाते. इकडे मात्र ऐश्वर्याचा पुन्हा सगळ्यांसमोर अपमान होतो. त्यानंतर मात्र आता सुमित्रा खूपच खुश होते आणि इकडे जानकी साडी खाली ठेवते आणि त्या साडीवर डोकं ठेवून त्याच्या पाया पडणार इतक्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्राच्या सुद्धा पायावर आता जानकीचा हात जातो. त्यामुळे आता सुमित्रा ही तिला अखंड सौभाग्यवती राहा असा म्हणून आशीर्वाद देते.
त्यामुळे आता लगेचच जानकी खूपच खुश होते आणि सासूचा आशीर्वाद मिळाला याहून माझ्यासाठी मोठं काही नाही असं म्हणून आता लगेचच उठून उभी राहते. त्यानंतर मात्र आता सुमित्रा तिची ती साडी उचलते आणि जानकीच्या ओटीमध्ये टाकते. त्यानंतर जानकी खूपच खुश होते. इकडे मात्र ऐश्वर्याचा प्रचंड संताप होतो, परंतु आता जानकीने मात्र पुन्हा एकदा सुमित्राला जिंकलेलं असतं आणि सगळ्या गावासमोर आता पुन्हा एकदा ऐश्वर्याचा अपमान झालेला असतो. इकडे जानकी मात्र सुमित्राचा आशीर्वाद आणि वाण घेऊन सगळ्यांना नमस्कार करून तिथे तिथून निघून जाते. इकडे मात्र आता ऐश्वर्या काही करू शकत नाही. घरातील सगळेजण खूपच खुश असतात. मात्र आता ऐश्वर्याचा प्रचंड संताप झालेला असतो. दुसरीकडे आता जानकीने मात्र सुमित्राचं मन जिंकलेलं असतं, त्यामुळे सुमित्राही खूपच खुश असते. इकडे मात्र ऋषिकेश खूपच दुखावलेला असतो आणि तेवढ्यात तिथे जानकी येते आणि त्याला फक्त आहो म्हणून म्हणते. तेवढ्यात ऋषिकेश सुरू होऊन जातो की याला काही कळतच नाही, आला होता आज पण स्पर्धा करायला, पतंगीची काय गरज आहे, याला प्रत्येक गोष्टीत माझी स्पर्धाच का करायची आहे, नेहमी मला असं वाटलं सण आहे म्हणून आला असेल, पण ह्याला समजतच नाही असं म्हणून तो खूप बोलू लागतो. तेवढ्यात आता लगेचच जानकी म्हणते, अहो जरा शांत व्हा, मी तुम्हाला फक्त तिळगुळ द्यायला आले होते, दिवस मावळत आला आहे, पण दहा वर्षात आपण असं कधी झालंय का एकमेकांना तिळगुळ दिला नाही, पण आज असं होतं आहे. तेवढ्यात मात्र आता लगेचच ऋषिकेश तिला सॉरी म्हणतो आणि त्यानंतर मात्र जानकी आता त्याला तिळगुळ देते आणि म्हणते तिळगुळ घ्या आणि जोरात म्हणते गोडच बोला. त्यानंतर आता ऋषिकेश हसतो आणि दोघेही एकमेकांना तिळगुळ भरवतात आणि आता ऋषिकेश प्रेमाने जानकीला जवळ घेतो. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्याच्या ऑफिसमध्ये आता ॲप लॉन्च करण्यासाठी रिपोर्टर आणि त्यांच्या कंपनीचे मालक आलेले असतात. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या त्यांची ओळख करून देते की हे मोठे न्यूज रिपोर्टर आहे, यांचं मोठं चॅनल आहे आणि ह्यामुळे आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो, हे आपलं ॲप बनवायला आपल्याला मदत करणार आहे. तिकडे मात्र आता ते व्यक्ती आल्यामुळे सारंग मध्ये मध्ये हो का अच्छा असं बोलू लागतो. त्यामुळे ऐश्वर्याला राग येत असतो, परंतु आता मध्येच सारंग म्हणू लागतो म्हणजे मला असं म्हणायचं होतं. तेवढ्यात मात्र आता ऐश्वर्या त्याला हळूच खुणवते, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काय कळतं का ह्याच्यातलं. आणि इकडे मात्र सारंगला राग येतो आणि तो मान खाली घालून शांत बसतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच समोरचा व्यक्ती म्हणू लागतो, पण आम्ही तुमचं ॲप का लॉन्च करावं, म्हणजे आमचा ह्याच्यामध्ये काय फायदा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो असं कसं म्हणता, बिझनेसच्या प्रॉफिटमधनं आम्ही तुम्हाला कमिशन देऊच की. दुसरीकडे मात्र मंदिरामध्ये अवंतिका आणि जानकी भेटतात. तेव्हा मात्र कालच्या घडल्या प्रकारामुळे दोघीही खूप खुश असतात. इकडे अवंतिका म्हणते, बरं झालं त्या ऐश्वर्याला चांगली अद्दल घडली, चालली होती आपल्या दोघींमध्ये भांडणं लावायला, पण काही फायदा झाला नाही. तर आता जानकी म्हणते जाऊ दे. इकडे मात्र लगेचच अवंतिका म्हणते, पण तुम्ही प्लॅन तिच्यावर उलटवला, भारी केलं. तर ती म्हणते, अगं माझ्या असं मनात पण नव्हतं, पण आई म्हणतात ना की वाईटातनं नेहमी चांगलं घ्यायचं असतं, म्हणून मला जे सुचलं ते मी केलं. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, पण माझ्या लहान्या जाऊबाईची संक्रांत छान झाली आणि मला तिचं कौतुक करायला हवं. तर अवंतिका म्हणते, हो पण काल माझ्या थोरल्या जाऊबाईचं पण खूप कौतुक झालं आहे, ते पण मी नाही केलं बरं का, आपल्या सासूबाईंनी केलं आहे. आणि हे म्हटलं आता जानकी म्हणते, हो का, सांग ना, तुझ्यासमोर केलं का? तर तेव्हा अवंतिका पटकन सांगत नाही, म्हणून जानकी म्हणते, सांगतेस का आता तुला मोठ्या जावेचा हिसका दाखवू? तर तेव्हा आता लगेचच ती म्हणते, सॉरी सॉरी सांगते. आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते, म्हणजे आईंनी माझ्यासमोर काही बोलल्या नाही, त्या नानांना हे सगळं सांगत होत्या तेव्हा मी माझ्या या कानाने ऐकलं, असं आता ती म्हणू लागते. त्यानंतर मात्र अवंतिका सगळी घडलेली घटना सांगू लागते की आई नानांना सांगत होत्या की आज मात्र सणासुदीच्या दिवशी ऐश्वर्याने जानकीचा खूप अपमान केला, परंतु जानकीने एवढ्या लोकांसमोर आपल्या घराची अब्रू सांभाळून ठेवली आणि तिने मात्र ती साडी अगदी गोड मानून माझा आशीर्वाद मानून आपल्या ओटीमध्ये घेतली. खरंच या घरातनं गेली ना तरीसुद्धा तिचं लक्ष आणि तिचे संस्कार मात्र काही कमी झालेले नाही, असं ती बोलू लागते. इकडे मात्र नाना खुणवतात, काळजी करू नको, आपलं घर लवकर एकत्र होणं येणार आहे. इकडे मात्र पुन्हा सुमित्रा म्हणते, खरंच हा दुरावा कधी संपेल हो? लवकर आपण एकत्र येऊ ना. तेव्हा मात्र नाना तिला खुणवतात, हो येणार येणार, आपण लवकर एकत्र येणार. आणि त्यानंतर आता तिळगुळ कसा वाटला, छान वाटला का, असं मात्र सुमित्रा नानांना विचारते. दुसरीकडे मात्र आता त्यांचं हे बोलणं ऐकून अवंतिका खूपच खुश होते आणि अवंतिकाने मात्र आता जानकीला हे सगळं सांगितलेलं असतं, त्यामुळे जानकीसुद्धा खूप खुश होते की आईंना माझ्याबद्दल अजूनही एवढं प्रेम वाटतं आहे, हे ऐकून मला फारच आनंद वाटला. त्यानंतर मात्र दुसरीकडे ऑफिसमध्ये पुन्हा आता कमिशन मिळून काही फायदा नाही असं तो व्यक्ती सांगू लागतो. तुमच्या जर ॲप आम्हाला लॉन्च करायचं असेल तर मात्र आम्हाला काही ना काही असं काहीतरी करावं लागेल, म्हणजे आम्हीच तुमची का मदत करायची, तुम्हीही आमची करायला हवी ना, असं तो म्हणतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, म्हणजे आम्हाला कळालं नाही. तर तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की आमची कंपनी म्हणजे आमचं चॅनल नेहमी प्रत्येक गावामध्ये इव्हेंट करतं आणि ते इव्हेंट आम्हाला इथे करायचं आहे. तेव्हा लगेचच सयाजी म्हणतो, म्हणजे आम्ही काय करायचं आहे, तुमचं इव्हेंट करायचं आहे का, ते करू की आम्ही, त्यात काय एवढं. तर त्यात तो व्यक्ती म्हणतो, हो इव्हेंट तर करायचंच आहे, पण तुम्हाला त्या कंपनीच्या म्हणजे त्या प्रोग्राममध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे. श्री आणि सौ असा तो प्रोग्राम असणार आहे, ती स्पर्धा असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जिंकायचं आहे. तेव्हा मात्र त्या सत्काराच्या वेळेस आम्ही तुमचं ॲपही लॉन्च करू आणि मग मात्र तुम्हाला चांगलाच फायदा होईल. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या खुश होते आणि या स्पर्धेसाठी आम्ही भाग घेऊ असं मात्र त्या व्यक्तीला ती सांगते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऐश्वर्या त्यानंतर सयाजी याच विषयावर बोलत असतात. तेव्हा सारंग म्हणतो, हे करायची खरंच गरज आहे का, आपल्याला जमणार आहे का? तर ती म्हणते, आपण जर हे जिंकलो ना तर मात्र आपल्याला ॲप उघडायला कोणीच थांबवू शकणार नाही आणि ही स्पर्धा आपल्याला जिंकायलाच हवी. दुसरीकडे मात्र आपलं नुकसान होईल का असं जानकी म्हणू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपलं काय संबंध, आपलं का नुकसान होईल? तेव्हा जानकी म्हणते, एकाच प्रकारचे जर दोन ॲप झाले तर.
कॉम्पिटिशन वाढेल आणि मग नुकसान तर होईलच ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो गं, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. तेव्हा मात्र जानकी म्हणते, मला एक कल्पना सुचली आहे. आणि त्यामुळे आता तिची आयडिया ऐकून मात्र ऋषिकेश खुश होतो. दुसरीकडे मात्र पंचवीस जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या आता त्या स्पर्धेसाठी आलेली असते आणि फॉर्म भरायची सुरुवात आमच्यापासूनच करा असं म्हणते. तिथे मात्र अवंतिका आणि सौमित्र सुद्धा भाग घ्यायला आलेले असतात. पुढे ती म्हणते, आम्हीच जिंकणार आहोत, त्यामुळे आता अजून काय फॉर्मॅलिटी करायची. इकडे मात्र ऋषिकेश आणि जानकी पण तिथे आलेले असतात.
तेव्हा.
ते दोघं म्हणतात की या स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा भाग घेणार आहोत. तर जानकी म्हणते, आत्मविश्वास असावा तो आमच्यात आहे आणि फाजील आत्मविश्वास तो तुझ्यामध्ये आहे, तर बघूया मग कोण जिंकत आहे. आणि आता या स्पर्धेमध्ये तिघही जण असतात, ऐश्वर्या, अवंतिका आणि जानकी. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.